गेल्या 15 दिवसांपासून विद्यार्थी म्हसळा श्रीवर्धन तालुक्यात महाआयटीचा सर्व्हर नादुरुस्त झाल्याने PDF कीची समस्या निर्माण झाली असल्यामुळे EWS विद्यार्थी प्रतीक्षेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी विद्यालयात कागदपत्रे सादर करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी आपली ऑनलाईन पावती ॲडमिशन पोर्टलमध्ये अपलोड केली आहे, परंतु विद्यालयात कागदपत्र जमा करताना त्यांना EWS दाखल्याची गरज भासणार आहे. त्यासाठी शासन या गोष्टीकडे लक्ष घालणार का, असा सवाल आता पालक वर्गाकडून उपस्थित होतोय. या अडचणीमुळे आता विद्यार्थी चिंतेत सापडले असून याबाबत लोकप्रतिनिधी यांच्या शिफारशींनुसार ऑनलाईन नाही तर ऑफलाईन तरी दाखले मिळावेत अशी विनंती पालक करताना दिसत आहेत. महाआयटीकडून गेल्या 2 आठवड्यांपासून या समस्येचे निवारण होत नसल्याने पालक चिंतेत सापडले आहेत. प्रतिनिधी अक्रम झटाम, NTV news Marathi, Mhasala, Raigad.